नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस संदर्भातले अपडेट नाही म्हणता यायची, मात्र थोडीशी महत्वपूर्ण अशी जी काही माहिती आहे ती महत्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती चालू झालेली आहे. उद्यापासून, उद्या का परवापासून मला वाटतं लघुलेखकची स्किल टेस्ट सुरू होत आहे आणि त्या लघुलेखकची स्किल टेस्ट जी सुरू होत आहे ती लघुलेखकची स्किल टेस्टचा म्हणजे ती स्किल टेस्ट सुरू होऊन तिचा निकाल, तिच्यामधला इंग्लिश मराठी टायपिंग लगेच आज उद्या. बरेच विद्यार्थी असे म्हण म्हणत राहिलेले आहेत का बऱ्याच जणांचे कॉलेज सर मग आपल्या लिपिकचं पण असं होईल का, सर आपल्या लिपिकचं पण असं होईल का, सर याचं असं होईल का, सर त्याचं असं होईल का. लक्षात ठेवा, पूर्णपणे व्हिडिओ कोर्टाचा फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरला त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोडक्यात महत्वपूर्ण मोजक्या शब्दात माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी करतो. हे बघा, जस्ट आता मला प्रियांका मोहिते, आमची स्टुडंट आहे प्रियांका मोहिते, शिपायाचा कोर्ट प्रोसेस कधी स्टार्ट होणार, जस्ट मॅच झालाय बघा इथं दिसतंच तुम्हाला प्रियांका मोहिते शिपायाचा कोर्ट, म्हणजे कंटिन्यू मेसेज येत असतात म्हणून मला हे व्हिडिओ बनवायची वेळ आलेली आहे. ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्ही कधी मेसेज करा, काही विषय नाही. तुम्हाला माहिती आहे चोवीस into seven twenty four into seven तास तुमच्यासाठी मी आहे, काय अडचण नाही. ओके, लिपिक आणि शिपाई प्रक्रिया कधी सुरू होणार आणि कट ऑफ कमी लागणार आणि सेफ स्कोअर किती असणार, किंवा ज्या विद्यार्थ्यांना तीस मार्कापेक्षा जास्त मार्क लिपिकला आहेत आणि ज्या विद्यार्थ्याला बावीस तेवीस मार्क क्लर्कला शिपायाला आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी काय असणार आहे, लक्ष द्यापूर्वक ऐका आणि काळजीपूर्वक ऐका. मित्रांनो, जिल्हा न्यायालयाची जी प्रक्रिया चालू होती लघुलेखकची, ती प्रक्रिया तीस तारखेला पूर्ण संपते. तीस तीस तारखेपर्यंत ती प्रक्रिया पूर्णपणे संपून जाते. त्यांच्या मुलाखतीसह कार्यक्रम सगळं शेड्यूल आलेले तीस एकतीस तीस एक तारखेपर्यंत सगळं संपते. ते संपल्यानंतर प्रक्रिया सुरू होईल आपली. पहिला टप्पा असेल सेकंड रिस्पॉन्स शीट, दुसरा टप्पा असेल नॉर्मलायझेशन मार्क आणि तिसरा टप्पा डायरेक्टली आपला कट ऑफ. लक्षामध्ये अशा टप्प्यात. पण आता जर कोर्टाला जर भरती अचानक घाईत घ्यायची म्हणून जर त्यांनी एखादा मधला टप्पा जर स्किप केला तर सांगता येत नाही, पण मला वाटतंय प्रोसेस बाय प्रोसेस चालावं लागतं, असा टप्पा त्यांना स्किप करता येणार नाही. बरेच जण असं म्हणतात का आचार झाली का डायरेक्ट कट ऑफ लागणार डायरेक्ट, असं शक्यतो होणार नाही, कारण का इन प्रोसेस जी टीसीएच ची जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेस बाय प्रोसेसनी त्या ठिकाणी चालावं लागतं, त्याच्यामुळे शक्यतो त्याच पद्धतीने होईल. दुसरी गोष्ट मला सांगायची ती म्हणजे लिपिक, एक मिनिट काय प्रश्न होता, हा लिपिकला सर किती सेफ स्कोअर असेल. मित्रांनो, मी तुम्हाला इथून मागे सांगितलं, इथून पुढेही तेच सांगतो आणि आजही तेच सांगतोय. मी पूर्वी तुम्हाला पंचवीस स्कोअर सेफ सांगतो, पंचवीस प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार म्हणजे मिळणार. मात्र तुम्ही म्हणशाल सर मी तर इकडं होतो मला कसं का नाही मिळली, तुम्ही तर बोलले होते. अरे दादा, ते जागेवरती डिपेंडिंग राहणार आहे, कुठे किती जागा आहे, कशा प्रकारची जागा आहे, त्या ठिकाणी जागेच्या तुलनेत फॉर्म किती आले त्यानुसार कट ऑफ लागणार आहे. हा काय एक्साईज सारखा ऑल महाराष्ट्र कट ऑफ नाही बाळांनो, हा कट ऑफ प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा कट ऑफ लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा कट ऑफ लागणार असल्यामुळं आपल्याला काहींचं बावीस वरती काम होऊ शकतो, काहींचा कट ऑफ वीस वरती येऊ शकतो, तर काहींचा कट ऑफ सत्तावीस वरती पण जाऊ शकतो.
त्याच्यामुळं प्रत्येक जण विचारतो सर इथला कट ऑफ तिथला. आता काय होतं, बरेच दिवस झाले भरती प्रक्रियेला माझ्या लक्षात नाही जागा, तुमचे एकूण अर्ज किती आलेत आणि एकूण जागा किती हे माझ्या लक्षात राहिलेलं नाही, त्याच्यामुळे पाहिजे तसा कट ऑफ सांगता येत नाही. एका सात रेशो मध्ये मोठा रेशो नाही, मापात रेशो आहे. दुसरी गोष्ट, एक्झाम टीसीएस ने घेतली तुम्हाला टीसीएसचं तुम्ही कोर्टा असन, सॉरी तलाठी असन, W R D P W D काय असन, आरोग्य बिरोग्य काय सगळ्या एक्झाम पाहिले असते. आरोग्य ऍक्च्युअली I B P S होती, ह्या सगळ्या एक्झाम तुम्ही पाहिले असतील. तुम्हाला एक लक्षात आलं असेल की टीसीएस ला एका गुणावर असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या हार्डली चार पाच असते, जास्तीत जास्त चार पाच असते. एका मार्कावर एका म्हणजे सपोज चाळीस मार्काचा लिपिकचा पेपर आहे ना, सदोतीस मार्कावर हार्डली दोन चार मुलं भेटतील, पस्तीस मार्कावर चार पाच भेटतील, चौतीस मार्कावर चार पाच भेटतील, असं राहतं. असं नाही का सदोतीस दोनशे भेटले आणि छत्तीस दोनशे भेटले, असं टीसीएस कडे होत नाही. टीसीएस मध्ये खाली जास्त कमी जास्त होतं. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचे मार्क मला टाकताना म्हणता सर मी बसल का बसल का, ऍक्च्युली कट ऑफ लागण्यापूर्वी आफ्टर नॉर्मलायझेशन, नॉर्मलायझेशन तुमचे मार्क आहे, नॉर्मलायझेशन तुमचे मार्क वाढू शकतात, काहींचे मार्क कमी पण होऊ शकतात. मात्र ज्या विद्यार्थ्यांना पंचवीस प्लस मार्क आहे लिपिकला त्यांनी लक्षात ठेवा, जरी तुमचे मार्क कमी झाले, शक्यतो कमी होणारच नाही, पण जरी झाले तर एखादा मार्क कमी होणार, वाढले तर दोन तीन मार्क पण वाढू शकतात. त्याच्यामुळे त्या मुलांनी बिंदास स्किल टेस्टची तयारी करा, कारण स्किल टेस्ट फार कठीण होणार आहे. कोर्टाची स्किल टेस्ट आहे ती, एमपीएससी आयोगाची स्किल टेस्ट नाही. ही पहिली गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा आणि त्यानुसार तयारी करा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता, एक मिनिट, कोणाचा आहे हा? उमेश सर, शिपाई पदासाठी शिपायाचं सांगतो, शिपायाचं लवकर प्रोसेस होईल आणि कोर्टाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कोर्ट थांबत नाही हे तुम्हाला कळलं असेल. हा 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 प्रश्न एक मिनिट, याचा काय क्वेश्चन होता की सर आपल्याला लिपिक हा क्लर्क आणि म्हणजे मराठी आणि इंग्लिश टायपिंग मध्ये किती दिवस भेटणार? अरे बाळा, त्या लघुलेखकला ऍक्च्युअली दोन्ही कंपल्सरी करणं आहे, त्यामुळे त्यांचे निकाल एका एका दिवसात लागतात. त्यांची विद्यार्थ्यांची संख्या फार कमी आहे, एका एका ठिकाणी चारशे पाचशे दोनशे तीनशेच पोरं आहे, त्याच्यात निम्मे अर्धे पास होतात, निम्मे अर्धे नापास होतात. त्यांचा निकाल लावायला टायपिंग स्किल टेस्ट झालं, पुढच्या अर्धा एक तासात त्यांचा निकाल लावता येतो, त्याच्यामुळे त्यांचं वन बाय वन आहे, लक्षात ठेवा, वन डे वन डे लगेच. मात्र आपलं मराठीचा पेपर झाल्यानंतर ऑनलाईन आपली स्किल टेस्ट झाल्यानंतर आपलं त्याचा निकाल लावायचा आहे, त्याचा निकाल लावून एकाच तीनचा निकाल लावून परत पुढे इंग्लिशला घ्यायचे, म्हणजे आपल्यामध्ये कमीत कमी आठवडाभराचा तर नक्कीच वेळ भेटणार आहे आपल्याला. पुढचा जर ह्या रविवारी मराठी टायपिंग स्किल टेस्ट झाली तर पुढच्या रविवारी इंग्लिश टायपिंग स्किल टेस्ट आपली होऊ शकते. त्याच्यामुळे मला सर्वांना हेच सांगणं आहे की डोंट वरी, काळजी करू नका कुठलीच. तुम्हाला जर मार्क चांगले असतील तर तुम्ही बिंदास तयारी करा. कोर्ट आहे आणि तसं बी कोर्टात तुमचे काम होऊन तुम्हाला लगेच कोर्ट नोकरी देत नाही. कोर्ट थांबत थांबत टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने नोकरी देतं. जसं त्यांना उमेदवारांची गरज पडेल तसं उमेदवार बोलवतं, फक्त ते प्रतीक्षा यादी बनवून ठेवतं आणि निवड सूची यादी बनवून ठेवतं कोर्ट, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ते तर आहेच, मात्र बऱ्यापैकी जागा रिक्त असल्यामुळे यावेळेस असं व्हायचं नाही. यावेळेस जेवढ्यांचे काम होतील तेवढ्यांना सगळ्यांना नोकरी भेटू शकते. मात्र कट ऑफ आणि ज्या मुलाला बत्तीस पस्तीस छत्तीस एवढे तर मार्क कोणाला नाही, कारण महाराष्ट्रातली कोर्ट भरतीची तयारी करणारे बरेच विद्यार्थी माझ्या संपर्कात छत्तीस अडोतीस मार्कावाला कोणी नाही. आणि जर तुम्हाला आठवत असेल कोणी तर मला पाठवा आणि तुमचे मार्क खाली कमेंट बॉक्समध्ये करा. ठाण्याला किती, पुण्याला किती, नाशिकला किती, दोन चार ठिकाणी भरपूर मोठमोठे जागा होत्या मोठ्या प्रमाणात, अडीचशे दोनशे दीडशे, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी मला मार्क कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्हाला अजून एक अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो पुढची, ती म्हणजे अशी की आपला कट ऑफ प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळा लागणार आहे. आणि जर भरती प्रक्रिया काय एकदा कोर्टाची सुरू झाली का ती भरती प्रक्रिया स्टॉप Final निकाल लागल्याशिवाय थांबत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. आणि कोर्ट भरतीचा रूल आहे दोन दोन तीन तीन दिवसाचा मध्ये गॅप असतो, जास्त गॅप काय राहत नाही. त्याच्यामुळं सर्वांना माझं एक कळकळीची विनंती आहे का आता तुम्ही बाकीच्या भानगडीत काय पडू नका, बाकीच्या भानगडीमध्ये हे करू नका, आलं लक्षामध्ये. त्यामुळं सर्वांना कळ सांगणं आहे. आणि शुभ हा ज्या मुलांना बत्तीस पस्तीस छत्तीस मार्क आहे त्यांनी कदाचित पंधरा पंधरा चौदा चौदा जरी मार्क आले, ज्या पोरांना लिपिकला जास्त मार्क आहेत त्या पोरांना जर स्किल टेस्टला वीस पैकी इंग्लिशला पंधरा चौदा आले किंवा मराठीला पंधरा चौदा आले तरी त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्याला मार्क कमी त्याला बाकी अठरा एकोणीस वीस या तीनच अंकामध्ये मार्क घ्यावा लागणार आहे. आणि फायनली कट ऑफ एक सत्तर पर्यंत तुम्ही टोटल लावा किंवा सत्तर नॉर्मली क्रॉस करा तरी तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं. कारण की विद्यार्थ्यांना पाहिजे तसे मार्क नाहीत, थोड्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत मात्र जास्त विद्यार्थ्यांना पाहिजे तसे तेवढे मार्क नाही. बऱ्याच ठिकाणी जागेच्या तुलनेत फॉर्म पण कमी आलेले आहेत, काही ठिकाणी एकाच सातमध्ये जेवढे आले तेवढे सगळे बसणार आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे एक काम करा मित्रांनो, सर्वांनी चांगल्या पद्धतीने हे करा. सेफ स्कोर तुम्हाला परतच सांगतो, लिपिक टायपिंगला किती मार्क गरजेचे आहेत ते पण सांगतो. लिपिक टायपिंगला छत्तीस मार्क आले तर तो मुलगा कदाचित नव्वद नाही पंच्याण्णव टक्के सिलेक्शन, छत्तीस म्हणजे इंग्लिशला अठरा मराठीला अठरा. कारण कितीही नाही म्हटलं तरी चुका होतात, कितीही पायलट असलं तरी चुका होतातच, कारण वेळेवर आपल्याला टाईप करायचं असते, एक वेळ दिलेला असतो त्यानुसार आपल्याला टाईप करायचंय. आणि आयोगासारखं आपल्याला की काय ते स्ट्रोक नाहीत आलं लक्षामध्ये, पंधराशे की स्ट्रोक आणि ते वगैरे आपल्याला शब्द आहेत आणि आपल्याला तेवढे शब्द टाईपच झाले पाहिजे, तेवढा पॅसेज आपला टाईपच झाला पाहिजे. कारण की जर शब्द शिल्लक राहिले तर त्याच्या भागिले पाच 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 एक पाच एक पाच एक आणि त्याच्या आपल्या चुका काउंट होऊन जातील. त्याच्यामुळे पॅसेज पण झाला पाहिजे, तयारी जोरात करा. लक्षात ठेवा, टायपिंग करत असताना जर गॅप पडल्यानंतर टायपिंग होत नाही. मी माझा महिन्याभरापूर्वी मी पण टायपिंग करत होतो, माझा ते क्लर्कला काम झालं नाही, मात्र मी टायपिंग मेन्सला दिल्यामुळे मी टायपिंग करत होतो. आता मी सहज महिन्या दीड महिन्यांनी मध्यंतरी आंदोलनामुळे मला काही वेळ भेटला नाही, मी टायपिंगला बसतो तर माझे बोटच सापडणे मला, म्हणजे बटणं सापडणे फास्टमध्ये, म्हणजे ह्या गोष्टी होतात. त्यात मराठी टायपिंग सोपी इंग्लिशपेक्षा, हे लक्षात ठेवा. इंग्लिश टायपिंगला तुम्हाला डायरेक्ट नॉनस्टॉप स्पीड लागतं, धाड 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 धाड, हे बघ कीबोर्ड इथं असं स्पीड तुम्हाला इंग्लिश टायपिंगला लागतं, लक्षात ठेवा. आणि इंग्लिश टायपिंगला वर पण खाली पाचाल आणि शक्यतो आपल्याला जर हार्ड कॉपी जर पॅसेज आला तर आपण सराव केलेला आहे सिम्पल स्क्रीन टू स्क्रीनचा. आणि जर हार्ड कॉपी आला तर मग आपली गडबड पुन्हा एकदा होऊ शकते. त्यानंतर शिपाई पदाच्या मुलांचा सांगतो, तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट डायरेक्ट कट off लागणार तुमचा. तुमचे नॉर्मलायझेशनचे मार्क झाले तर होतील होतील शक्यतो आणि डायरेक्टली कट ऑफ लागणार, म्हणजे तुमची प्रक्रिया क्लर्कच्याही अगोदर होऊ शकते, लक्षात ठेवा. क्लर्कच्या अगोदर सुद्धा शिपाईची परीक्षा होऊ शकते. क्लर्कची परीक्षा ही वेळ खाऊ परीक्षा आहे. या ठिकाणी दोन तीन निकाल लावायचे तुम्हाला, मराठी घ्यायची मराठीचा लावायचा, इंग्लिश घ्यायची इंग्लिशचा लावायचा, मुलाखत घ्यायची मुलाखतीचा लावायचा, Final कट ऑफ लावायचा. एवढी प्रक्रिया असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी गडबड होऊ शकते. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, गोंधळ गडबड करू नका, आपापल्या पद्धतीने काम करत राहा. ज्या पोराला तीस बत्तीस मार्क आहे त्याला आज सांगतो तुझं कोर्टात काम झालं, पण कधी झालं? टायपिंग नीट केली तर तुझं काम झालं. ज्या पोराला बावीस प्लस मार्क शिपायला, बावीस पंचवीस असे शिपायला मार्क आहे, बावीस पंचवीस सत्तावीस तेवीस बावीस असे मार्क आहेत, त्याचं पण काम झालं. मग तुम्हाला सर अठरा वालाचं, अरे बाबा अठरा वाल्याचं सुद्धा काही ठिकाणी काम होऊ शकतं. कारण का जी कौशल्य चाचणी तुमची जी चापल्य जी साफसफाई वगैरे ती जे ते त्याच्यामध्ये कोण सिलेक्ट होईल आणि कोण नाही त्याचा कोणीच अंदाज देऊ शकत नाही. हे सर्व काही कोर्टाच्या हातामध्ये आहे, लक्षात ठेवा. कोणाला स्किल टेस्टमध्ये माठी मागच्या वेळेस माझे दोन चार मित्र होते नगरला स्किल टेस्टला, त्या शिपायाच्या भरपूर मस्त त्यांनी केलं. ते आल्यानंतर म्हणले आम्हाला काढलंच कोणत्या बेसोय कळलं नाही, म्हणजे तिथं काही चालत नाही, कारण ते कोर्ट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं सर्वांनी जोरदार चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, कोर्टाचे करा, पोलीस भरती चालू आहे त्याच्याकडे पण लक्षपूर्वक द्या आणि तुमच्या पद्धतीनं चालू ठेवा. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालन, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची नवीन माहिती मी घेऊन येणारच आहे. तत्पूर्वी पोलीस भरती चालू आहे आणि माझ्या पोलीस भरती करणाऱ्या बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचं बुक मी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो. मित्रांनो, तुम्ही या बुकचा पूर्णपणे फायदा घेऊ शकता किंवा प्रॉपरली याचा लाभ घेऊ शकता. काय कोणतं पुस्तक आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, द्वितीय आवृत्ती या पुस्तकाची. हे काय साधं बुक नाही बाळांनो, स्मार्ट बुक म्हटलं जातं त्याला. बारा ते एकवीस जुलै दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व पेपर भाग दोन मध्ये आहे. आणि आणि लक्षात ठेवा, आणि एक सात जुलैला जे पेपर झाले, सात जुलैला ते सात जुलैला झालेले सगळे पेपर तुमचे भाग एक मध्ये पोलीस भरती प्रश्नपत्रिका विश्लेषण संच स्पष्टीकरण, the smart book one stop solution the next generation. लक्षात ठेवा, पुण्यातील तज्ज्ञ प्राध्यापकांकडून परिपूर्ण दर्जेदार विश्लेषण व सुटसुटीत मांडणी केलेली मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे पी वाय क्यू टेस्ट वगैरे भेटणार तुम्हाला. सात जुलैला झालेले बावीस पेपर आणि नामांकित अकॅडमीचे पेपर आणि बारा ते एकवीस जुलैला झालेले पंधरा पेपर आणि नामांकित अकॅडमीचे पेपर हे फक्त मिळणार आणि ते बी विश्लेषणासहित मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे भारती प्रकाशन पुणे. मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशन पुणे हे पुस्तक तुम्ही त्या ठिकाणाहून खरेदी करू शकता. लक्षामध्ये Final आन्सर कीनुसार स्पष्टीकरण सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आगामी परीक्षेतील स्किल मिस्ट सिली मिस्टेक टाळण्यासाठी ओ एम आर सीट व स्वयं मूल्यमापन तक्ता सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे तुम्ही याचा पण पूर्णपणे फायदा घेत चला, कारण अतिशय महत्त्वाचं आहे, कारण याच्यामधून तुम्हाला नक्कीच आगामी होणाऱ्या भरतीमध्ये संधी भेटेल किंवा चांगल्या प्रकारचं तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. जिल्हा न्यायालयाची परत काही नवीन अपडेट आले तर मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत आपला युट्यूब चॅनल पाहत राहा. लिपिक आणि शिपाई दोघांची पण अपडेट घेऊन येईन. तोपर्यंत पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.